बातमी संभाजीनगरमधून. वाळूजमध्ये साथीच्या रोगाचे तीनशे पंच्याण्णव रुग्ण आढळलेत. औद्योगिक परिसरामध्ये साथीच्या रोगात वाढ झाली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात साथीच्या रोगानं थैमान घातले. तीनशे पंच्याण्णव रुग्ण या आढळलेत. दरम्यान आरोग्य विभागानं काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. वाळूज औद्योगिक परिसरात साथीच्या आजारांच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. आरोग्य विभाग आणि खासगी रुग्णालयातून उपचार घेणाऱ्या रुग्णांमध्ये या साथीच्या रोगांचे प्रमाण हे वाढलेलं दिसतंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, संभाजीनगरामध्ये साथीच्या आजारानं डोकं वर काढलंय.
नक्की जगदीश, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागामध्ये जे आहे ते साथीचे रोग जे आहे तीनशे पंच्याण्णव रुग्ण जे आहे ते मागील पंधरा दिवसापासून समोर आल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर पावसाळी दिवस आहे, यामुळे जर बघितलं तर दूषित पाणी असेल, कंपन्यांचं पाणी असेल, हे नागरिकांच्या पिण्यामध्ये जात आहे. त्यामुळे आता नागरिकांना गॅस्ट्रो असेल, साथीचे रोग असेल, हिव असेल, ताप असेल, याचा मोठा परिणाम होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागासह ग्रामीण भागामध्ये देखील आता अनेक रुग्ण जे आहेत ते आता दवाखान्याकडे वाटचाल करताना पाहायला मिळत आहे. अनेक हॉस्पिटल जे आहे ते हॉस्पिटल हॉस्पिटल झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर घाटी रुग्णालयामध्ये देखील रुग्णांची संख्या जी आहे ती मोठी वाढताना पाहायला मिळत आहे आपल्याला. यामुळे आरोग्य विभाग, मनपा विभाग असेल हे देखील सतर्क झालेले आहे.
जी
ग्रामीण भागामध्ये आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. ठिकठिकाणी जनजागृती करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर जंतुनाशक फवारणी देखील करण्यात येत आहे. आणि वाळूज भागाचा विचार जर केला तर नुसता वाळूजमध्ये जर विचार केला तर तीनशे पंचावन्न अधिक रुग्ण जे आहेत ते मागील पंधरा दिवसामधून समोर आले. आणि त्यामुळे जर आता पावसाळ्या दोन दिवसापूर्वी देखील पावसाने जे आहे ते हाती लावले आणि या हिवताप आणि सर्दी या रुग्णांमध्ये जे आहेत जे आहेत अद्याप अजून वाढ होण्याची शक्यता जी आहे ती आरोग्य विभागाकडून वर्तवली जात आहे. मात्र आता आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन देखील आता आरोग्य विभागाकडून केलेलं जात आहे. जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.